नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महिलांच्या संबंधित महत्त्वाचे दिवस. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की परीक्षेमध्ये दिनविशेषावरती नेहमी प्रश्न विचारले जातात, परंतु आजचा आपला स्पेशल जो टॉपिक आहे तो आहे महिलांच्या संबंधित महत्त्वाचे दिवस. तर या ठिकाणी आपण एका एका बाजूला दिनांक लिहिलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला दिवस लिहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओतील पहिला जो पॉईंट आहे ते आहे 24 जानेवारी. तर 24 जानेवारी हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण डिटेल्समध्ये सर्व प्रश्नांची माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आणि अचूक वाटत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. राष्ट्रीय बालिका दिन हा भारतात दरवर्षी 24 जानेवारी रोजी साजरा केला जातो. भारतीय समाजात मुलींना भेडसावणाऱ्या असमानतेबद्दल जनजागृती करण्यासाठी महिला आणि बाल कल्याण विकास मंत्रालय आणि भारत सरकार यांनी 2008मध्ये राष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्याला सुरुवात केली आहे. कधी तर 2008 या दिवशी. त्यानंतरचा दुसरा जो पॉईंट आहे ते आहे 11 ऑक्टोंबर. तर 11 ऑक्टोंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. इथे राष्ट्रीय बालिका दिवस आहे आणि खाली आंतरराष्ट्रीय बालिका दिवस आहे. तर राष्ट्रीय बालिका दिवस हा 24 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो आणि आंतरराष्ट्रीय बालिका दिवस हा 11 ऑक्टोंबर या दिवशी साजरा केला जातो. तर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस हा 11 ऑक्टोंबर 2012 या दिवसापासून सुरू करण्यात आलेला आहे. कधी तर 11 ऑक्टोंबर 2012 या दिवसापासून युनायटेड नेशन्सने घोषित केले आहे की मुलींसाठी आंतरराष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यात यावा. त्यानंतरचा तिसरा जो पॉईंट आहे ते आहे 13 फेब्रुवारी या दिवशी राष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगते, या ठिकाणी राष्ट्रीय बालिका दिवस आहे जो की 24 जानेवारीला साजरा केला जातो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस 11 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो आणि 13 फेब्रुवारी हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय महिला, या ठिकाणी लक्ष ठेवायचा आहे, राष्ट्रीय महिला दिवस 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आणि भारतात राष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 13 फेब्रुवारी रोजी सरोजिनी नायडू यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहे की भारतात राष्ट्रीय महिला दिन दरवर्षी 13 फेब्रुवारी रोजी सरोजिनी नायडू यांच्या जन्मदिनी साजरा केला जातो. सरोजिनी नायडू यांचा जन्म 13 फेब्रुवारी 1879 रोजी हैदराबाद येथे झाला आहे आणि त्यांची जी जन्मदिवस आहे ती आहे 13 फेब्रुवारी. हा जो दिवस आहे तो राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे 8 मार्च. तर 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. इथे सुद्धा तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही आहे, दोन्हीमध्ये आपण राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लिहिलेले आहे. या ठिकाणी राष्ट्रीय महिला दिवस 13 फेब्रुवारी आणि 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी आंतरराष्ट्रीय महिला दिन हा 8 मार्च या दिवशी साजरा केला जातो आणि हा एक सुट्टीचा दिवस मानला जातो. महिला हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून पाळला जातो. हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादन हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. लक्षात ठेवायचं आहे, 8 मार्चच्या दिवशी आंतरराष्ट्रीय महिला दिवस. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे 15 ऑक्टोबर. तर 15 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस साजरा केला जातो. कधी कधी तर 15 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस साजरा केला जातो. तर 15 ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस ग्रामीण भागातील महिलांच्या कष्टांच्या आणि त्यांच्या योगदानाला महत्त्व देणारा आहे. 15 ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाच्या आमसभेने 18 डिसेंबर 2007 रोजी ठराव मंजूर केला होता. तर या आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिवसाचे उद्दिष्ट काय आहे? तर ग्रामीण महिलांच्या भूमिकावर लक्ष केंद्रित करणे, कृषी आणि ग्रामीण विकासातील त्यांच्या योगदानाला महत्त्व देणे, अन्न सुरक्षा सुधारणा आणि ग्रामीण दारिद्र्य निर्मूलनाच्या त्यांच्या भूमिकेचे महत्त्व दर्शवणे. या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचं आहे, 15 ऑक्टोबर ही जी डेट आहे ती आंतरराष्ट्रीय ग्रामीण महिला दिवस म्हणून साजरा केली जाते. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे 5 मे. तर 5 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय दाई दिवस साजरा केला जातो. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे की 5 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय दाई दिवस म्हणून साजरा केला जातो. दाई दिवस म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, की प्रसूती प्रक्रियेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या व मातृबाल्य आरोग्याची काळजी घेतात या. तर यासाठी 5 मे हा दिवस आंतरराष्ट्रीय दाई दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे ते आहे 12 मे. तर 12 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस म्हणून साजरा केला जातो. तर या ठिकाणी इसवी सन 1854 साली झालेल्या क्रिमियन युद्धातील जखमी सैनिकांना मलमपट्टी करीत हिंडणारी आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचा हा जन्मदिवस आहे. कधी तर 12 मे हा कुणाचा जन्मदिवस आहे? आद्य परिचारिका फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांचा हा जन्मदिवस आहे.
आणि फ्लॉरेन्स नायटिंगेल यांना आधुनिक शुश्रूषा शास्त्राची संस्थापिका समजले जाते आणि त्यांचा हा 12 मे जन्मदिवस असल्यामुळे या दिवसाला आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस म्हणून साजरा केले जाते. पुढचा जो पॉईंट आहे ते आहे 24 मे. 24 मे या दिवशी शांतता व निशस्त्रीकरणासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. कधी तर 24 मे या दिवशी शांतता व निशस्त्रीकरणासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे ते आहे 25 नोव्हेंबर. 25 नोव्हेंबर या दिवशी महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिवस साजरा केला जातो. कशासाठी तर महिलांवरील होणारे अत्याचार आणि हिंसाचार यावरील निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो 25 नोव्हेंबर या दिवशी. त्यानंतर या व्हिडिओतील शेवटचा जो पॉईंट आहे ते आहे 24 मे.
28 मे. तर 28 मे या दिवशी
तर 24 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय महिलांच्या आरोग्यासाठी कृती दिन म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस आहे तर तो आहे 24 मे हा आंतरराष्ट्रीय महिलांच्या आरोग्यासाठी कृती दिन म्हणून साजरा केला जातो.
28 मे.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. Thank you.